श्री स्वामी समर्थ. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला आहे. या सणाची भाविक आतुरतेने वाट पाहत असतात. तर या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता मानली जाते. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेश चतुर्थी साजरी होत आहे. तर या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून 10 दिवस विधी व पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचं विसर्जन होतं. पार्थिव गणेश पूजन करून 10 दिवस आपण गणेश पूजन भक्तिभावाने साजरा करतो. गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. असं मानलं जातं की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षादरम्यान गणपती म्हणजेच गण अधिक पती म्हणजेच गणपती देवाचा जन्म झाला होता, त्यामुळे गणेश पूजन केले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश मूर्ती घरी आणताना काय करावं, गणेश मूर्ती स्थापनेसाठी आपल्याला कोणत्या कोणत्या साहित्याची जुळवाजुळव करायची आहे, त्याचबरोबर गणराया घरी येण्याआधी आपल्याला कोणती तयारी करून ठेवायची आहे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया. गणेश मूर्ती घरी आणायच्या आधी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण करणारी असावी. एका हाती मोदक आणि दुसऱ्या हातात वरमुद्रेत असावा. पाटावरती सिंहासनावरती बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा ही सर्वोत्तम मानली जाते. तर गणेश मूर्तीची शरीरयष्टीत बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपती उपासनेमध्ये कडक सोहळ्याची आवश्यकता असते. गणपतीची सोंड ही डावीकडे असावी. तसेच ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असावी. अशी आपल्याला मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही.
शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध आहे. श्री गणेशाची मूर्ती ही वास्तूनुसार ईशान्य कोन, पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेला असायला हवी. गणपतीची मूर्ती घरातील दक्षिण दिशेला लावू नये. तसेच शौचालय, स्टोर रूम, पायऱ्याखाली अशा ठिकाणी गणपतीची मूर्ती बसवू नये. गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणताना ललितासनात बसलेल्या स्वरूपात असायला हवी. अशी मूर्ती शांततेचं प्रतीक दर्शवते. यामुळे घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना त्यांची सोंड कोणत्या दिशेला आहे हे लक्षात ठेवायला हवे. तर गणपती बाप्पांची सोंड ही नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असायला हवी. अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. डाव्या हातात मोदक असायला हवा. त्याच्या चरणाजवळ मूषक वाहन असायला हवे. उजव्या हाताची 3 बोटे उघडी आणि पहिलं बोट अंगठ्याला स्पर्श करणारं असावं. गणेश चतुर्थी दिवशी प्रातस्नान, संध्या, पूजा, नित्यविधी आपल्याला करायचा आहे. मूर्ती ठेवण्याची जागा स्वच्छ असावी, म्हणजे पुसून त्याच्याभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. गणपती बाप्पांचे आगमन अगदी काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेलं आहे. तर बाजारातून पूजेचं साहित्य आणायचं, घरातील आवराआवर करायची, नैवेद्याची तयारी करायची, सगळी गडबड आपली चालू आहे. त्यामुळे आपण पूजा साहित्याची यादी केली तर एखादं साहित्य सुटणार नाही आणि संपूर्ण पूजाविधी पार पडेल. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये साहित्य सांगणार आहे, त्याचबरोबर त्याची साहित्याची यादीही सांगणार आहे. तर गणेश पूजनाचे संपूर्ण साहित्य पाहूया. वाती समईसाठी आणि तुपात भिजवलेल्या वाती आपल्याला घ्यायच्या आहेत. फुलवाती, तुपात भिजवलेल्या कापसाची वस्त्रमाळ आणि वस्त्र, जानवं, गणपतीसाठी सजावटीचे सामान, फुले, फुलांचे हार, दुर्वा, विड्याची पानं, पत्री, पेढे किंवा मिठाई, फळे, नारळ, पंचामृताचे साहित्य, दही आणि दूध, मूर्ती आणताना लागणारे साहित्य. याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, तबक किंवा पाट, तबकामध्ये किंवा पाठावरती ठेवण्यासाठी आसन, नवीन रुमाल मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. मूर्ती घरी आणल्यावरती लागणारे साहित्य: पाय धुण्यासाठी भांडभर पाणी, दूध, पोळीचा तुकडा, औक्षणाचे ताट, 2 तेलाचे दिवे, कुंकू, अक्षता, सोन्याची अंगठी आणि सुपारी. संपूर्ण पूजा मांडण्यासाठी लागणारे साहित्य: पाट आणि चौरंग, चौरंगावर ठेवण्यासाठी आसन, रांगोळीचे रंग, समई, समईसाठी वाती, निरांजन, 2 निरांजनासाठी तुपात भिजवलेल्या फुलवाती, आरती करण्यासाठी पंचारती, आरतीसाठी तुपात भिजवलेल्या वाती, तांदूळ, घंटा, शंख, उदबत्तीचं घर म्हणजे स्टँड, धूप लावण्यासाठी स्टँड, विड्याची पाने 25 नग, सुट्टे पैसे नाणी 10, सुपारी 10 नग, खारीक, बदाम, हळकुंड, फळे, खोबऱ्याचे तुकडे प्रत्येकी 5 नग, नारळ, नैवेद्य दाखवण्यासाठी छोट्या वाट्या. गणेश पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, गुलाल, अत्तर, अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस, उदबत्ती, धूप, कापूर, काडीपेटी, फुले, फुलांचा हार, दुर्वा, विड्याची पाने, पत्री, पत्रीमध्ये शमीची पाने, रुईची पाने, आघाडा, केवड्याचे पान इत्यादी जानवे, पाण्याने भरलेला तांब्या, पळी आणि भांडे, पंचामृत, तुपाची छोटी वाटी, निरांजनात तूप घालण्यासाठी तेलाची छोटी भरणी किंवा वाटी, समईत तेल घालण्यासाठी उपवस्त्र, 2 मणी वस्त्रमाळ, 21 मणी, गणपतीला घालायचे दागिने, बाजूला ठेवण्याचे इतर वस्तू आणि चांदीच्या वस्तू असतील तर त्या घ्यायच्या आहेत. यजमानांची तयारी म्हणजेच जे पूजा करणार आहेत त्यांची तयारी, पितांबर किंवा सोहळा उपरणे, बसण्यासाठी आसन, पंचांग, हात रुमाल, पूजा करताना हात पुसायला, मुखवस्त्र, देव पुसण्यासाठी, पूजेचे पुस्तक आणि आरतीचे पुस्तक, गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी चौरंग व पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याची डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, समया, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे, गोड पदार्थ असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. गणेश मूर्ती घेण्यासाठी बाहेर पडताना डोक्यावरती टोपी घालून घराबाहेर पडावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणायची प्रथा आहे. गणपती घरी आणताना च्या जागेवर अक्षता, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. श्री गणेशाची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषांनी इतरांसह जायचं आहे. मूर्ती हातात घेणाऱ्याने हिंदू वेशभूषा करायची आहे, म्हणजे अंगारका, सदरा परिधान करावा. त्यांनी डोक्यावरती टोपीही घालावी. मूर्ती आणताना तिच्यावरती रेशमी, सुती किंवा खादीचे वस्त्र घालायचं आहे. मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आणणाऱ्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेने असावी. मूर्तीच्या समोरच्या भागातून सगुण तत्व तर पाठच्या भागातून निर्गुण तत्व प्रक्षेपित होत असते. मूर्ती हातात धरणारा हा पूजक असतो, तो सगुणातील कार्याचे प्रतीक आहे. मूर्तीचे मुख त्याच्याकडे केल्याने त्याला सगुण तत्वाचा लाभ होतो. गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नामजप करत मूर्ती घरी आणावी. घराच्या उंबरठ्याबाहेर उभे राहावे. घरातील सुहासिनींनी मूर्ती आणणाऱ्याच्या पायावर दूध आणि नंतर पाणी घालावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. यानंतर मूर्तीचे औक्षण करून ती घरात आणावी. सजलेल्या मखरावर, पाटावर किंवा चौरंगावर ती थोड्या अक्षता घालून त्यावर मूर्ती ठेवायची आहे. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी. मूर्तीला मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी. मूर्तीवर एखादे वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी. उंदराची मूर्ती वेगळी असल्यास तीही सुरक्षित ठेवावी. मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीनं ठेवावे. पूजनाने पूजा करताना स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला येणार नाही अशा पद्धतीने बसावे. पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची दक्षता घ्यायची आहे. त्या मूर्तीचे मुख पश्चिमेला किंवा दक्षिणेला असल्यास पूजकाचे मुख आपोआपच अनुक्रमे पूर्व आणि उत्तर दिशेला होईल. गणेशोत्सवात रोज मूर्तीची पूजा करावी. रोज गणरायाला फुलांचा हार, दुर्वा, लाल फूल अर्पण करावे. घरात मंगलमय वातावरण ठेवावे. रोज गणेश अथर्वशीर्ष, संकटनाशक गणपती स्तोत्र, गणेश सहस्त्रनाम सूत्राचे पठण करायचं आहे. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणरायाला मोदक, लाडू यासारख्या पदार्थांचे नैवेद्य दाखवायचं आहे. रोज सकाळ आणि संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करावी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.